नमस्कार मित्रांनो, हे आमचं वनराई 8 माहीचं 2021ची लागवड आहे. म्हणजे आता आपण चौथ्या वर्षामध्ये आलो आणि ह्या चौथ्या वर्षामध्ये हा बहर ह्याला लागलेला आहे. संतोष, दाखव आता फळं किती लागलेली आहेत, एक साधारण अंदाजे मोज.
ही बघ.
मोजून घे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52,
राहू दे, म्हणजे 50च्या वर फळं आहेत ह्याच्यावर. तर झाडाला चांगली मशागत केली, खत वगैरे चांगलं टाकलं, बोनमील चांगलं टाकलं तरी चौथ्या वर्षात आलेली आहे. आमची अपेक्षा पाचव्या वर्षी आम्हाला, म्हणजे पुढच्या वर्षी 50 जर फळं प्रति झाड मिळाली आणि 2 किलो प्रति किलो, म्हणजे झाडाचं प्रत्येक फळाचं 2 किलो जर वजन मिळालं, म्हणजे 100 किलो माल मिळाला, तर आम्ही ह्या ह्या उत्पादनामध्ये खुश आहोत. आणि हे आता चौथ्या वर्षाचं उत्पन्न बघता आम्हाला खात्री आहे की पुढच्या वर्षी सरासरी सगळ्या झाडांना एक 50 फळं 2 किलोप्रमाणे 100 किलो माल निघेल. आणि अजूनही ही तर सुरुवात आहे, अजूनही पुढे यायला फळं येतील आणि कायमची येत राहतील.